बातम्या. आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. ब्राझीलमध्ये रिओ दी जेनेरिओ इथं सुरू असलेल्या ब्रिक्स शिखर परिषदेत ब्रिक्स राष्ट्रांनी सर्व प्रकारच्या दहशतवादाचा सामना करण्यासाठी आपली वचनबद्धता दर्शवली आहे. यावेळी सर्व राष्ट्रांनी पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा निषेध केला. या परिषदेत शांतता आणि सुरक्षितता यावरील सत्राच्या सुरुवातीला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दहशतवादाचा मुद्दा उपस्थित करून दहशतवाद हा मानवतेवरचा घातक घाव असल्याचं नमूद केलंय. पिकांचं उत्पादन वाढवण्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्ता आणि अत्याधुनिक शेती तंत्रज्ञानाचा वापर लाभदायक ठरेल, असं प्रतिपादन केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी काल केलं. ऊस शेतीसाठी कृत्रिम तंत्रज्ञान या विषयावर नागपूरमध्ये अॅग्रोव्हिजन फाउंडेशननं आयोजित केलेल्या विशेष कार्यशाळेत गडकरी यांचा सत्कार करण्यात आला. त्यावेळी त्यांनी उपस्थितांशी संवाद साधला. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या पदव्युत्तर प्राणीशास्त्र विभागात नुकताच वनमहोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. पर्यावरण जपण्याच्या दृष्टीनं विभागाच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. प्रभारी कुलगुरू डॉक्टर माधवी खोडे चौरे यांच्या मार्गदर्शनाखाली विभाग परिसरात वृक्षारोपण करण्यात आलं. आज चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. याशिवाय भंडारा, गोंदिया आणि नागपूर या ठिकाणी मुसळधार पावसासह वादळी पर्जन्यमान आणि विजांच्या कडकडाटाचा इशारा देण्यात आलाय. अकोला, अमरावती, बुलढाणा, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आणि मेघगर्जना होऊ शकते, असा अंदाज नागपूरच्या प्रादेशिक हवामान विभागानं व्यक्त केलाय. दरम्यान नागपूरमध्ये काल रात्रीपासून कमी अधिक प्रमाणात आणि सकाळपासून संततधार पाऊस पडतो आहे. येत्या काही तासात अकोला, अमरावती, वर्धा, भंडारा, यवतमाळ, गोंदिया, गडचिरोली आणि नागपूर इथं अनेक ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. तर बुलढाणा, वाशिम आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस पडायची शक्यता आहे. काझिकिस्तानमध्ये अस्ताना इथं सुरू असलेल्या जागतिक मुष्टीयुद्ध स्पर्धेत भारताच्या साक्षी चौधरी हिनं काल महिलांच्या चोपन्न किलो गटात सुवर्णपदक पटकावलं. अंतिम सामन्यात तिनं अमेरिकेच्या येसोलीन पेसेवर हिला पाच शून्य असा निर्विवाद तिच्यावर विजय मिळवला. बीजिंगमध्ये झालेल्या आशियाई पॅरा तिरंदाजी अजिंक्यपद स्पर्धेत भारताच्या पॅरालिम्पिक सुवर्णपदक विजेत्या हरविंदर सिंग यानं वैयक्तिक रिकर्व्ह प्रकारात सुवर्णपदक पटकावलं. अंतिम फेरीत त्यानं थायलंडच्या खेळाडूचा सात एक असा पराभव केला. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी सहा वाजता ऐकता येईल. नमस्कार.